श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आपला असा आहे की स्वामींना नवस कसा करावा आणि केलेला नवस कधी फेडावा. तर आपण अगदी लहानपणापासून असो किंवा नवीन सेवेकरी असो, प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा, बरोबर. तर आपण नवस हा कसा करतो की स्वामी महाराज माझी अशी अशी इच्छा आहे किंवा माझ्या अडीअडचणी अशा आहेत, त्या दूर झाल्या तर मी तुम्हाला 1.25 किलो पेढा आणेन किंवा 1.25 पावशेर पेढा आणेन, असा आपण नवस करत असतो, बरोबर. पण मला वाटतं की असा नवस केल्यानंतर इच्छा पूर्ण होत असेल असं तर नाही. स्वामी असा नवस केल्यानंतर स्वामी कधीही आपली इच्छा पूर्ण करत नाही. तर तुम्ही म्हणाल, ताई आम्ही असा नवस केला होता आणि आमची इच्छा पूर्ण झाली. तर मी म्हणते हा केवळ योगायोग समजावा किंवा तुमची पूर्वपुण्याची कमाई, पूर्वपुण्याची पुण्य समजावं, त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण झाली असेल. तर मग नवस आपण पेढ्याचा करतो. आता मला सांगा, अख्खं ब्रह्मांडाची निर्मिती ज्याने केली, ब्रह्मांडातले हलवाईचे दुकानं ज्याचे आहेत, त्यांना आपण पेढ्याची लालच दाखवून कशी इच्छा पूर्ण करू शकतो, बरोबर. तर मग तुम्ही म्हणाल की मग नवस नेमका कसा करावा. तर स्वामी भक्तीच्या भावाने भुकेलेले आहेत. स्वामींना पेढ्याबरोबरच तुम्ही सेवेचा नवस करा. स्वामी महाराज माझी अशी अशी इच्छा आहे किंवा अशी अशी अडचण आहे, दूर झाली तर मी स्वामी चरित्राचे एक पाठ करेन किंवा गुरुचरित्राचे एक पारायण करेन, तर नाहीतर मग मी स्वामी तुमची नित्यसेवा आहे ती न टळता नित्य नियमाने करण्याचा प्रयत्न करेल किंवा इतके इतके जप मी करेल. तसेच गुरुचरित्र पारायण काळामध्ये केंद्रामध्ये प्रहर असतात, त्या प्रहरांची आपण हजेरी लावू शकतो. जर आपल्याला वाटत असेल की ते तर पारायण काळात असतात, तर आपण 15 दिवसातनं विना वादन असते एकादशीच्या दिवशी, ती सेवा देखील करू शकतो केंद्रात. जर आपल्याकडे वेळ नसेल किंवा आपल्याला वाटत असेल की मध्येच कधीतरी वाट पाहावी लागते आपल्याला, तर त्यानंतर आपल्याकडे रोजची सेवा म्हणजे सकाळी भुपाडी सकाळची आरती असते 8ची, त्यानंतर 10:30ची नैवेद्याची, 6:30ची नैवेद्याची, अशा दिवसात तर 3 आरत्या असतात. त्यापैकी असाही नवस करू शकतो आपण, स्वामी माझी अशी अशी इच्छा पूर्ण झाली की मी 108 आरतींना हजेरी लावेल, की 51 आरतींना हजेरी लावेल किंवा 21 आरतीला मी हजेरी लावेल, असा देखील नवस करू शकतात. आणि जर आपली इच्छा पूर्ण झाली तर आपण काय करायचं, स्वामींना पेढे आपण स्वामींचं तोंड गोड करण्यासाठी तर नेऊ शकतो. तर आपण एक नारळ घ्यायचं, त्याच्यावर खडीसाखर, नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन त्याचबरोबर पेढे देखील स्वामींना घेऊन जायचे स्वामींचं तोंड गोड करण्यासाठी. आणि आपली इच्छा असेल ती पूर्ण झाल्यानंतर तर नवस कधी नेमका कधी घेऊन जायचा, कधी फेडायचा, तर दिवसातनं 3 आरत्या असतात. त्या 10:30 किंवा 6:30च्या आरतीला एक अर्धा तास आधी जायचं आणि नारळ, खडीसाखर, फूल, त्याचबरोबर केळी किंवा पेढे स्वामींचं तोंड गोड करण्यासाठी असे जे पदार्थ घेऊन जायचे. आणि तेथील 10:30ची आरती असेल तर 10ला तिथे पूर्वतयारी चालू असते नैवेद्याची. तर त्या ज्या सेवेकरीचा नैवेद्य असतो त्या सेवेकऱ्यांकडे आपण हे आपले आणलेले वस्तू म्हणजे आणलेले पदार्थ, पेढे वगैरे द्यायचे. तर त्यावेळेस ते सेवेकरी काय करतात, त्यांच्या नैवेद्याचं ताट तयार करतात स्वामींचं. त्यावेळेस आपण दिलेले पेढे देखील तिथे मंडल करतात आणि नैवेद्य अर्पण करतात. नैवेद्य आरती झाल्यानंतर तो सगळा प्रसाद सेवेकरांना प्रसाद म्हणून दिला जातो. तर ही योग्य वेळ असते महाराजांना प्रसाद न्यायची, नवस फेडण्याची. तर ज्याप्रमाणे आपण जेवण करत असतो सकाळी किंवा संध्याकाळी 2 टाईम जेवण करत असतो, तसेच स्वामींची देखील 10:30 सकाळची आणि संध्याकाळची 10:30 ही जेवणाची वेळ असते. जर आपण ह्या वेळेस आपला नैवेद्य नेला किंवा आपण प्रसाद नेला तर तो स्वामी खरंच ग्रहण करत असतात. म्हणून कधीही स्वामींना नवस फेडायचा असेल तर सेवेचा नवस तर आपण करू शकतो. त्याचबरोबर जर नवस फेडण्यासाठी आपण स्वामींचं तोंड गोड करण्यासाठी पदार्थ नेत असाल तर तो तुम्ही ह्या वेळेला न्या. ती वेळ म्हणजे स्वामींची नैवेद्य ग्रहण करण्याची वेळ असते. म्हणून मी कधीही सांगते तुम्हाला की स्वामींना आपण पेढे, पदार्थ, केळी, सफरचंद वगैरे असं काहीही नैवेद्य नेत असाल तर तुम्ही ह्या 2 वेळे दिवसातनं कधीही घेऊन जाऊ शकतात. आणि स्वामी महाराज तुमची सेवा व नैवेद्य खरंच मनापासून ग्रहण करतात आणि आपली इच्छा खरोखर पूर्ण होत असते. म्हणून स्वामींना पेढे बरोबरच सेवेचा देखील नवस करा, याच्याने आपली इच्छा 100% 101% पूर्ण होईल असं मी सांगते. आणि आपले स्वामी ही इच्छा पूर्ण करतील म्हणजे करतील. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने स्वामींना नवस करून बघा, स्वामी 101% आपले नवस किंवा आपली इच्छा पूर्ण करतीलच, यात शंका नाही. श्री स्वामी समर्थ.